नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्याला येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळतील आणि स्वामींचे नवनवीन सुंदर असे अनुभव ऐकायला मिळतील. तर चला मग आज आपण अनुभवाला सुरुवात करूया. मी एका ताईचा अनुभव आज सांगणार आहे. खरंच त्या ताईंचं किती म्हणजे एक निस्वार्थी प्रेम करणारी व्यक्ती काय असते ना, हे या ताईंमधून अनुभवायला मिळतं. तर ह्या ताईंचं एका व्यक्तीवर खूप निस्वार्थी प्रेम होतं, म्हणजे ते एकतर्फी असल्यासारखं जवळजवळ ते त्यांचे रिलेटिव्हजच होते, एकतर्फी होतं त्या माणसाचं, म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीचं त्यांच्यावर प्रेम नव्हतं किंवा इंटरेस्ट पण नव्हता त्यांचा. आणि पण ह्या ताईंचं त्या व्यक्तीवर प्रेम होतं, निस्वार्थी प्रेम होतं. त्यांना माहीत होतं की ही व्यक्ती आता त्यांच्या रिलेटिव्समध्ये होती, त्याच्यामुळं ते दादा जे होते ते ह्यांच्या रिलेटिव्समधले होते त्या ताईंच्या. त्यामुळं त्या ताईंना माहिती होतं की त्या दादांच्या सवयी काय आहेत, त्या कशा आहेत, काय करतात, हे सगळं त्यांना माहिती होतं. आणि त्या ताईंना हे माहिती होतं की ते दादा व्यसनी आहेत, व्यसनी आहेत. आता व्यसनी म्हटलं की ते काय एका गोष्टीचं व्यसन नव्हतं त्यांना, सगळ्या जेवढ्या काही व्यसनी गोष्टी असतात तेवढ्या सगळ्या गोष्टीचं व्यसन होतं. आणि हे ताईंना माहिती होतं. आणि हे कधी माहिती होतं? लग्नाच्या अगोदरच माहिती होतं ताईंना की ह्या दादांना व्यसन आहे. पण तरीही त्या ताईंचं त्यांच्यावर खूप मनापासून प्रेम होतं, निस्वार्थी प्रेम होतं. तर त्या दादांचं तर नव्हतं, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये असं झालेलं होतं की ते ते व्यसनाला लागले कशामुळं, तर त्यांच्या आयुष्यात पण असंच त्यांना एक व्यक्ती सोडून गेलेली होती, त्यामुळे ते खूप डिप्रेशनमध्ये गेले होते आणि पूर्ण व्यसनाला अधीन झाले होते. पण काय म्हणतात ना की या माणसाचं आयुष्य बदलण्यासाठी या ताईंना स्वामींनीच पाठवलेलं होतं. त्या कट्टर स्वामी भक्त होत्या आणि त्यांनी म्हणजे कोणाचं तरी चांगलं व्हावं आयुष्यात या भावनेने कदाचित त्या स्वामींनी म्हणजे सॉरी कदाचित स्वामींनी ताईंना पाठवलेलं होतं की एकीकडे पूर्ण नास्तिक होता दादा, म्हणजे पूर्ण नास्तिक, पूर्ण व्यसनी, कधी मंदिरात न जाणं, कधी देवपूजा न करणं, देवाला मानणं, देवाला न मानणं, या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये होत्या. पूर्ण नास्तिक होते. आणि ताई पूर्ण धार्मिक, पूर्ण म्हणजे देवपूजा करणं, आणि त्या मेन म्हणजे स्वामींच्या भक्त होत्या. म्हणजे बघा स्वामींनी त्या दोघांना कसं एकत्र आणलं. तर एक दिवस असं झालं की ताईंना तर माहिती होतं ही सगळी परिस्थिती काय आहे ते, लग्नाच्या अगोदरच माहिती होतं. तर त्यांनी एक दिवस स्वामींसमोर त्या बसल्या आणि स्वामींना म्हणल्या की स्वामी, मला माझं तर खूप प्रेम आहे त्यांच्यावर, निस्वार्थी प्रेम आहे, मला सगळ्या गोष्टी पण मान्य आहेत, पण मी त्यांच्या दोन चिठ्ठ्या टाकल्या स्वामींसमोर की लग्न करू की नको. तर स्वामींनी मला काहीतरी कौल द्या असं त्या स्वामींना बोलल्या. तर स्वामींनी त्यांना होचा कौल दिला, होचा अनुभव दिला, होची प्रचिती दिली की तू लग्न कर म्हणून. त्यांनी कसलाही विचार न करता त्या माणसासोबत लग्न केलं. लग्न केल्याच्या नंतर असेच लग्न केल्याच्या दुसऱ्या दिवशीच हळद फिटली की दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांनी स्वामीचरित्र सारामृत वाचायला सुरुवात केली, तारक मंत्र वाचायला सुरुवात केली, तारक मंत्राचं अनुष्ठान केलं. 108 दिवसाचं तारक मंत्राचं त्यांनी अनुष्ठान केलं, 108 दिवसाचं. आणि स्वामीचरित्र सारामृताचे 1000 पाठ करतील असं त्यांनी स्वामींना बोललं. 1000 पाठ, 1000 पाठ कशाला म्हणतात? आपल्याला एक पाठ 11 पाठ करायचे म्हणले, 11 पारायणं तरी धाक पडतो, वाटतं कधी होतील, कसं होईल, टाईम मिळतोय की नाही, अशा भरपूर साऱ्या शंका आपल्या मनामध्ये असतात. पण त्या ताईंची इच्छाशक्ती इतकी जिद्द होती आणि स्वामींवर विश्वास होता की नाही, मी ह्या माणसाला बदलून दाखवणार म्हणजे दाखवणार आणि ह्या माणसाला माझ्या प्रेमात पाडणार. कारण त्यांचं एकतर्फी प्रेम होतं. ते तर त्या दादांकडून तो प्रेमही नव्हतं, इंटरेस्ट नव्हतं त्यांचा या गोष्टींवर, काहीच नव्हतं. आले घरी आले, आता लग्नाच्या नंतर घरी आले, लग्न झालं होतं त्यांचं, तरी पण असं चाललेलं होतं की ते कधी ताईंना बोलत नव्हते, बसत नव्हते, कोणत्या गोष्टीची विचारपूस करत नव्हते. यायचे, खायचे, प्यायचे आणि ते ड्रिंक 2 टाईम तर ते ड्रिंक करत होते, त्याच्यामुळे त्याच्यातच राहायचे ते. म्हणजे बायको आहे की नाही हे सुद्धा त्यांना माहिती नव्हतं. म्हणजे बघा, इतक्यापर्यंत या ताईंना सगळं व्यसन माहिती होतं, सगळ्या गोष्टी माहिती होत्या, तरी ताईंनी लग्न केलं. का केलं याचं तुम्ही कारण आहे का की स्वामी बघा कसं कोणाला कधी पण एकत्र आणू शकतात. तर त्या ताईंनी लग्न झाल्याच्या नंतर, हळद फिटल्याच्या नंतर लगेच त्यांनी सेवेला सुरुवात केली आणि स्वामीचरित्र सारामृताला तर सुरुवात केली, त्यांनी 1000 पाठ केले. म्हणजे जवळजवळ 365 दिवस, म्हणजे एक वर्ष, 2-3, जवळजवळ 3 ते 4 वर्ष झालं त्या 1000 पाठ पूर्ण करत होत्या. 108 म्हणजे 3-4 महिने तारक मंत्र त्यांनी पूर्ण केला. आणि त्या काय करायच्या, रोज तारक मंत्राचं अभिमंत्रित पाणी त्या दादाला प्यायला द्यायच्या रोज. आणि सासूबाई त्यांच्या खूप चांगल्या होत्या, खूप चांगल्या होत्या. त्या म्हणायच्या की या हिऱ्याला म्हणजे सुनेला, त्या ताईंना म्हणायच्या की माझी सून म्हणजे अगदी हिराच आहे, की स्वामींनी त्यांना माझ्या मुलाचं आयुष्य बदलण्यासाठी त्याच्या आयुष्यात आणलेलं आहे या ताईंना.
तर हिला त्रास न देता मी तिला सपोर्ट करणार, ती जसं म्हणेल तसं मी तिचं ऐकणार. आणि त्या ताईंचा पण स्वभाव इतका छान होता की त्यांना फक्त दादाला बदलायचं होतं, त्यांचं दादांवर प्रेम होतं. त्यांना म्हणजे त्यांचा एकच उद्देश होता, एकच तळमळ होती की मला यांना बदलायचं आहे. म्हणजे बघा, एखाद्या कोणत्या पण आईला वाटेलच ना की आपल्या मुलाचं जर चांगलं होतं आहे, ही एवढी आपल्या मुलासाठी झटती आहे, आपल्या मुलाचा बदलण्याचा प्रयत्न करते आहे, तर आपण हिला का सपोर्ट करू नये, तिला का चांगल्या गोष्टीत मदत करू नये. तर कुठल्या पण एखाद्या मुलाच्या आईला तसंच वाटणार ना, म्हणून त्यांनी ठरवलं की मी माझ्या सुनेला कधीही त्रास देणार नाही, कधीच नाही. मग असं मिळून सासू सुनेचं खूप चांगलं जमायला लागलं. आणि ज्या ताई होत्या त्यांनी त्यांची अखंड सेवा चालूच ठेवली. तर रोज तारक मंत्राचं पाणी त्या बनवायच्या, 108 दिवस रोज तारक मंत्राचं पाणी बनवायच्या आणि त्या दादांना प्यायला द्यायच्या. तर 108 दिवस झाले, तर 108 दिवस त्या रोज पाणी द्यायच्या, तोपर्यंत तर काही त्यांच्यात फरक दिसला नाही. पण 109 दिवस झाले, 109व्या दिवशी त्या दादांना सकाळी उठल्या उठल्या असं दिसलं, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या त्यांना रोज चहा प्यायला, सॉरी चहाच्या ऐवजी त्यांना दारू प्यायला लागायची. पण 109व्या दिवशी सकाळी सकाळी उठल्या उठल्या त्यांनी त्यांच्या त्या म्हणजे ताईंना चहा मागितला. तर त्या सासूबाईला आश्चर्य वाटले, म्हणजे त्या दादांच्या आईला आश्चर्य वाटलं की हा रोज सकाळी सकाळी दारू प्यायचा, आज चहा का मागतोय. तर ताईंना तर माहिती होतं की आपण स्वामींची सेवा संपलेली आहे, तर हा स्वामींचा चमत्कार आहे म्हणून, स्वामींचीच कृपा आहे. तर त्यांनी काय केलं, चहा दिला, पण चहाच्या ऐवजी त्यांना तरी पण दारूच प्यावीशी वाटायची. पण दारू पुढे घेतली की त्यांच्या उलट्या व्हायला चालू झाल्या. उलट्या झाल्या की म्हणजे असं होतं, उलट्या चालू झाल्या, उलट्या चालू झाल्या, परत ते हॉस्पिटलला गेले. तर डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही जर हे असंच चालू ठेवलं तर तुमचं लिव्हर खराब होऊन एक दिवस तुमचा जीव जाईल, तर तुम्ही हे गोष्ट बंद करायला पाहिजे असं त्यांना सांगितलं. पण त्या दादांचं असं होतं की ते म्हणायचे, मी जर हे पिलो नाही, मी जर दारू पिलो नाही तर मी जगणारच नाही. म्हणजे त्यांचं उलटं होतं की तुम्ही, आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं तुम्ही जर पिलात तर तुम्ही जगणार नाहीत असं. तर मग ताईंचा पूर्ण स्वामींवर पूर्ण विश्वास होता की हा नाही, हे एक ना एक दिवस बदलणार म्हणून. तर त्यांना ते प्यायला लागले की ते दारू प्यायला लागले की त्यांच्या उलट्या व्हायच्या, उलट्या व्हायच्या. मग त्यांनी एक दिवस ठरवलं की मला एवढा त्रास होतोय तर मग मी का पिऊ. मग असं करता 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 त्यांनी 2 टायमाचं, ते 2 टाईम प्यायचे, तर ते एका टायमावर आले. एका टायमावर आल्याच्यानंतर परत अजून हळूहळू हळू होता होता परत दुसरा टाईम पण त्यांचा बंद झाला. आणि या सगळ्या प्रवासामध्ये त्यांच्या उलट्या चालूच होत्या, पिलं की उलट्या चालू, पिलं की उलट्या चालू. आणि या सगळ्या उलट्याचं गहाण म्हणा किंवा सगळं सगळं कपडे फिपडे बेडशीट वगैरे सगळं सगळं ताई हे सगळं साफ करायच्या. आणि हे दादा बघायचे की हे काय काय करते म्हणून. तर कुठेतरी त्यांच्या मनामध्ये प्रेम निर्माण झालं त्या ताईंविषयी, कुठेतरी भावना निर्माण झाली की बघा हे आपल्यासाठी किती करते, पण मी तिला भाव पण देत नाही आहे, तिला मोजत पण नाही आहे आणि तिचं प्रेम का समजू शकत नाही असं त्या दादांना मनातच वाटायचं. बघितलं आणि दादांना मनातच वाटायला लागलं की ही म्हणजे खूप मनातून त्यांना एक खूप वाईट वाटलं की ही आपल्यासाठी एवढं झटते, एवढं करते, तर मग मी का हिला स्वीकारू नको. न स्वीकारण्याचं कारण म्हणजे त्यांचं तेच होतं की त्यांना ती एक व्यक्ती सोडून गेलेली होती म्हणून ते डिप्रेशनमध्ये गेले होते. आणि पण त्यांना कुठेतरी भावना निर्माण झाली. आणि एक दिवस असा झाला की दत्त जयंतीचा दिवस होता. आत्ता मागच्या गेलेल्या दत्त जयंतीला असं ते दोघं पण केंद्रात सोबत गेले. पहिल्यांदा ते दादा दत्त जयंती दिवशी केंद्रात गेले आणि त्यांचं एवढं व्यवस्थित झालं, एवढं व्यवस्थित झालं की तिथं अक्षरशः ते दादा स्वामींच्या पाया पडले आणि म्हणाले की मी खरंच खूप उशीर केला हिला समजायला, हिला समजून घ्यायला, आणि आज तुम्ही ती वेळ आणली आणि आम्हाला दोघांना परत तुम्ही एकत्र आणलं. हिचं प्रेम मी समजू शकलो नाही, पण हिचं खरंच प्रेम निस्वार्थी होतं, पण मी कधी तिला समजून घेतलं नाही आणि मी माझ्या व्यसनाच्या अधीन गेलो होतो. मी पूर्ण जे बदललो, आज जे पूर्ण चांगल्या मार्गावर आलो, आज पूर्ण जे मला तिने स्वीकारलं, मला माझ्या सगळ्या गोष्टी माहीत असून पण तिने मला स्वीकारलं. तर खरंच निस्वार्थी प्रेमाला क्षमा म्हणजे निस्वार्थी प्रेमाला काय म्हणतात ना ते सीमा नाही राहिलेली, इतकं तिचं निस्वार्थी प्रेम होतं. इतकं म्हणजे की कोण करतं आजकाल एवढं की एखाद्याला जर माहिती असलं की हिला असा रोग आहे, हिला असं असं व्यसन आहे, ह्याला असं असं व्यसन आहे, तर कोणीच अगोदर लग्नाच्या अगोदर तो कोणीच स्वीकारत नाही. कारण का म्हणतं की मलाच अगोदर माहिती तर मी कशाला करू, या सगळ्या गोष्टी माहीत असताना मी का लग्न करू. पण नाही, त्या ताई खूप जिद्दी होत्या, कट्टर होत्या. त्यांचा स्वामींवर विश्वास होता की मी यांना एक ना एक दिवस बदलू शकते, एक ना एक दिवस नक्की बदलू शकते. हा विश्वास ठेवूनच त्यांनी स्वामींवर हा विश्वास ठेवूनच त्यांनी त्यांच्यासोबत लग्न केलं. आणि त्यांनी खरंच 2-3 वर्षात का होईना, पहिल्या 2-3 वर्षात त्यांनी त्या दादांना चांगल्या मार्गावर आणलं, बदलून दाखवलं. आणि आता हा संसार असाच त्यांचा आयुष्यभर टिकावा आणि त्यांना आई होण्याचं सुख लाभावं ही माझी खरंच स्वामीचरणी प्रार्थना करते की ह्या ताईंचा संसार सुखाचा जावो, त्यांना पण आई होण्याचं आता सुख लाभावं. कारण त्यांनी एका दादांचं आयुष्य एवढं बदललं आहे, तर त्यांना पण कुठेतरी असं वाटत असेल ना की मला पण चांगलं व्हायला पाहिजे, मला पण सुख भेटायला पाहिजे. आणि नक्कीच अशा भक्ताचं स्वामी कधीच वाईट करत नाहीत, कधीच वाईट करत नाहीत. कारण त्यांनी एका माणसाचं, एका नास्तिकाचं आयुष्य बदललं आहे, एका नास्तिकाचं आयुष्य बदललं आहे, तर त्या ताईंचं स्वामी नक्कीच चांगलं करतील. कारण स्वामींची सेवा कधीही वायाला जात नाही, कधीच वायाला जात नाही. स्वामी आपल्याला व्याजासकट परत करतात, व्याजासकट परत करतात. त्यामुळं स्वामींची सेवा कधी सोडू नका आणि स्वामींवर शंका कधी घेऊ नका. निस्वार्थी निस्वार्थी सेवा करा. हा ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन अनुभवासोबत. श्री स्वामी समर्थ.